Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात सालई नांदागोमुख नरखेड महामार्गावरील रोडचे काम सुरू असून या कामात दोनशे ते तीनशे झाडांची अवैधरित्या कत्तल करण्यात आली आहे. यावेळी काही झाडे नाली करून त्या मातीत दाबून टाकली आहे असे नागरिकांनी सांगितले असून हा सर्व प्रकार दिवसाढवळ्या सुरू होता. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, Nagpur वन विभाग यांच्याकडे तक्रार केली असून आतापर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. संबंधित अभियंत्याने देखील दुर्लक्ष केले असून या कामाविषयी शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित विभागाच्या अभियंत्यांशी यासंबंधी संपर्क केला असता तरी संबंधितांवर तात्काळ चौकशी करून कायदेशीर कार्यवाही करावी अशी माहिती नागरिकांनी केली आहे. जर येत्या आठ दिवसात कार्यवाही झाली नाही तर नागरिक उपोषणास बसणार असल्याचे देखील सांगण्यात आले आहे.
बाबूजी, हे जी झाडे तोडलेले आहे, अनेक झाडे तोडले, हे कोणी तोडले?
रोडवाले ना.
किती दिवस झाले अंदाजे?
जरी एक महिना पंधरा दिवस.
बाबूजी, तुमचे नाव काय आणि काय झाली समस्या?
हा, मनोहर.
पूर्ण नाव काय?
मनोहर भांगे.
तर ह्या तुमच्या
मी नोकर माणूस आहो.
मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव गोविंद टेकाडे, आनंदरावजी टेकाडे.
हे जे रोडवर जे झाडं कापले आहे हे कोण कापले?
हो, हे रोडवाल्यानं.
हां,
हो, पंधरा दिवस झाले याईनं कापून आमच्या इकडे धकावून दिले.
कायच्या कायचे झाडं कापले
हे निंबाचे, हिवराचे, बाबरीचे, हो, अंग्रेजी चिचीचे. हो.
आणि हे लावले कुठं मग हे?
लावले म्हणजे धुऱ्याच्याच काठानं लावले आमच्या शेतात, टेकाड्याच्या इकडं.
सर, आपलं नाव काय आणि हे जे झाडं कापले त्याबाबत थोडं सविस्तर सांगा.
आणि ह्या ज्या रोडचं बांधकाम जे झालं आहे त्यात हे झो झाडं जे कापण्यात आले ते या रोड रोडवाल्यांनीच कापलेले आहे आणि ते आमच्या शेताच्या बाजूने लावून ठेवून दिलेले आहे.
जे साहेब, हे जे झाड तोडले आहे, हे रोडवाल्याने तोडले आहे, याची चौकशी करा.
हां,
प्रभाकर मारबते नांदागोमुख. तर इथं मी राहते, रोडचे झाडं बेशीनं पाळले बा, न शेतमध्ये दाखवून दिले.
तर हे काम कोण केलं?
ते रोडवाले केले, पण
हे की हे चांगलं काम केलं का वाईट काम केलं?
असं आहे बाबा. वाईट काम केलं ना हे, वाईट बरोबर नाही आहे, वाईट काम केलं असं आहे ना.
आता झाडाच्या ठिकाणी झाडं लावायला पाहिजे का नाही?
झाड कुठं लावते ती? झाड नाही लावत ते, अधिक मलमाय घालते.
अ, भाऊ, तुमचं नाव काय आहे, आपण राहता कुठे आणि हे जे <clears throat> काम ते नांदागोमुख रोडवर जे झाडं कापले आहे त्याची समस्या सांगा.
हे म्हणजे आता आमच्या इकडे धकवलेले आहे पुरे शेतामध्ये आणि रोडच्या कडेले लावलू करून ठेवलेले आहे त्याने.
कोण केलं हे काम?
हे काम जी सी बी रोडनं.
रोडवाले ना?
हा, रोडवाल्यानं.
तर
कामाची चौकशी करण्यात यावी असं आमचं म्हणणं आहे बा.
तर तुमचं नाव वगैरे काय आहे?
चंदू गणेश मिलमिले.
राहणार कुठं?
नांदा गोमुख.
बाबूजी, आपलं नाव काय आहे आणि हे जे अं, नांदा गोमुख रोडवर जो मार्ग आहे, ह्या रोडवर जे झाडे पडलेले आहे हे कोणी कापलेले दिसले आहे?
हे झाडं, माझं नाव आहे श्रावण भुतमारे. हे झाडं रोडवाल्याने तोडले, जे सी बीने उफाणले आणि आमच्या धुऱ्याकाठाने लावून ठेवून दिले.
रोडच्या डाव्या साईडनं, अं, डाव्या साईड जे पण पडले आहे ते बी ते सगळेच पडले का?
पूर्ण जेवढे काही हल्ले तेवढी त्याने काढले.
आपण दा- दाखवू शकता का? हात करून दाखवू शकता कुठे आहे म्हणून झाडं पडले?
हे पूर्ण पडले आहे ना रोडनं, पाहून घ्या ना, पूर्ण रोडनं पडले आहे. त्यानं आम्ही काही कापले नाही, ते त्यानंच कापले, त्यानं दोघांना उपलले. आता तुम्ही ते पहा काय आहे तर, आम्हाला का माहिती त्याचं काय आहे तर.
या कामाची चौकशी झाली पाहिजे म्हणता का?
हा, चौकशी करा ना.
आणि <clears throat> का- झाडं कापण्यावाल्यावर कारवाई झाली म्हणता का तुम्ही?
कारवाई करा, काही करा, पण कास्तकारांना कापलेच नाही तर आम्ही सांगाव का?
हां.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.